मंत्री गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत मंत्री गुलाबराव पाटील यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. हर्षल पाटील यांनी आत्महत्या केली, यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलंय यावर शिवसेनेने जाहीर निषेध केलाय. गुलाबराव पाटील यांच्या खात्याचे मंत्री म्हणून जे स्टेटमेंट केलेलं आहे ते यापूर्वी महाराष्ट्राच्या दृष्टीने लाजिरवाणी आणि लाज वाटेल असे स्टेटमेंट आहे. पाशवी बहुमत आहे याचे जरा लाज बाळगा असे बेजबाबदार वक्तव्य करता पहिला गुन्हा गुलाबराव पाटील यांच्यावर दाखल करा, ते या खात्याचे मंत्री आहेत अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पाटील यांनी केला आहे. रणजित जाधव 2009 पासून सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणून काम करत आहेत. गेले 15 वर्ष झाली ते काम करत आहेत, परंतु एवढ्या वर्षात काहीच निधीचा कधी एवढा प्रॉब्लेम आला नाही. परंतु चालू 1-2 वर्ष झाली, जानेवारी महिन्यात एक बिल टाकले, अजूनपर्यंत आम्हाला पैसे मिळाले नाहीत. 50 लाख रुपये बिल आहे. माझे वडील शेती करतात, माझ्याकडे कुठला सोर्स नाही, मी 100% व्यवसायावर डिपेंड आहे, परंतु आज 6 महिने झाले एकही रुपया मिळालेला नाही. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर यांचे पैसे अडकलेले आहेत.
मी पहिल्यांदा हर्षल पाटीलचा जो दुर्दैवी बळी गेलेला आहे त्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. खरं तर माझ्या गावाशेजारचंच एक 8-10 किलोमीटरवर असलेलं तांदुळवाडी गाव आणि एका सदन गावातला, सदन तालुक्यातला हा मुलगा, दुर्दैवानं ते कुटुंब माझ्या पहिल्यापासून परिचित, तो मुलगाही माझ्या परिचित, वडील परिचित, कुटुंब परिचित, शेजारचं गाव असल्यामुळं सातत्यानं त्याचा संबंध आणि शेतकरी कुटुंब वेगळा वाट निवडायची, कारण केंद्रानं राज्यानं 2.5 कोटी दरवर्षी नोकऱ्या देतो म्हटलं होतं, परंतु दुर्दैवानं 250 मुलांनाही नोकऱ्या गेल्या 7-8-10 वर्षात दिल्या गेल्या नाहीत. म्हणून पर्यायी मार्ग शेती सोडून कुठंतरी वळावं म्हणून हा मुलगा कॉन्ट्रॅक्टरच्या व्यवसायात, कॉन्ट्रॅक्टर आणि बांधकामाच्या व्यवसायात वळला होता. 8-10 वर्ष तो कामं घेतो, पण तो खाजगी कामं घेत होता. 3 वर्षापूर्वीपासून फक्त तो सरकारी शासकीय कामं हा घ्यायला लागला आणि जोपर्यंत प्रायव्हेट कामं घेत होता, काही कंपन्यांची घ्यायचा, काही बंगल्यांची घ्यायचा, वैयक्तिक लोकांची घ्यायचा, त्यावेळी त्याचं व्यवस्थित चाललं होतं. ज्या वेळपासून शासकीय काम, सरकारी काम घेतलं त्यावेळीपासून तो आणि त्याचं अख्खं कुटुंब अडचणीत आलं. म्हणजे अत्यंत वाईट परिस्थिती. सकाळपासून मी त्या गावात आहे. कुटुंब तर धक्क्यामध्ये प्रचंड आहे, कारण तो करता माणूस होता, त्या कुटुंबातला मिळवणारा हा एकमेव होता, त्यामुळं कुटुंब तर उद्ध्वस्त झालेला आहे, गाव हळवळतंय. एवढ्या चांगल्या स्वभावाचा मुलगा होता तो. 35 वर्षे म्हणजे जायचं वय नाही हो, त्याची सुरुवात फक्त झाली होती, अख्खं गाव हळहळतंय. आणि मला अक्षरशः वाईट ह्याचं वाटतंय की आजचं स्टेटमेंट गुलाबराव पाटलांचं, लाज वाटली पाहिजे अशा मंत्र्याला. म्हणजे ह्या अशा मंत्र्यांच्याकडून अपेक्षा तरी काय करायची आहे? म्हणजे माणिकराव कोकाटे शेतकऱ्यांच्यावर बोलतात, शेतकरी भिकारी आहे म्हणतात, तुमचे संजय शिरसाट बोलतात, अनेक मंत्री पाशवी बहुमत असलेल्यांना हा माज आलेला आहे.
जे गुलाबराव पाटलांच्या स्टेटमेंटची मला लाज वाटते, मी तिथंही सांगितलं, याचा मी जाहीर निषेध करतोय. आणि पहिला गुन्हा हा गुलाबराव पाटील त्या मंत्री, त्या डिपार्टमेंटचे सर्वोच्च म्हणून हा त्यांच्यावर नोंद केला पाहिजे. आम्ही तिथं दुसरी मागणी केली की त्या कुटुंबाच्या एका बाजूला तुम्ही लाडकी बहीण म्हणता, लाडक्या बहिणीला आम्ही अशी मदत केली फक्त राजकारणासाठी, आणि दुसरीकडे त्याच बहिणीचं कुंकू पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकारवर गुन्हा नोंद करावा. ही हत्या आहे. आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा गुन्हा हा राज्य शासन आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून गुलाबराव पाटलांच्यावर नोंद करावा आणि बेजबाबदार वक्तव्य केल्याबद्दल त्यांचा पहिला राजीनामा घ्यावा गुलाबराव पाटलांचा, अशी आमची शिवसेनेच्या वतीनं मागणी आहे. त्यांच्यावर पहिला गुन्हा नोंद झाला पाहिजे, त्याच्या पत्नीला शासकीय सेवेत घेतलं पाहिजे असं आमचं मत आहे. त्या पहिल्या कुटुंबाची 4 वर्षाची मुलगी आहे, ते कुटुंब उद्ध्वस्त झाले, त्या कुटुंबाची सगळी जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे आणि त्या शासनावर याचा गुन्हा नोंद झाला पाहिजे अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. एक
कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांनी जी काय आत्महत्या केलेली आहे ह्या राज्य सरकारला कंटाळून, त्यांनी जे काय काम पूर्ण केलं होतं त्याचं बिल त्यांना मिळालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केलेली असून कालच बघितलं आणि नवीन काहीतरी मॅसेज पडलेत की इथून पुढं काही कॉन्ट्रॅक्टर आहेत तेही आत्महत्या करण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. तर या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आम्ही पहिला या राज्य सरकारचा आणि भाजप सरकारचा जाहीर निषेध करतो आणि जी काय कॉन्ट्रॅक्टर संघटना आहे त्याला आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर आम्ही निदर्शने केलेत राज्य सरकारचा की जेणेकरून ज्या लोकांची काही बिलं राहिलेली आहेत ती बिलं परत मिळावी आणि जे काय आता ह्या हर्षल पाटील यांनी आत्महत्या केलेली आहे तर संबंधित जे काय अधिकारी आणि मंत्री असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आहे, कारण त्यांनी 65 लाख रुपये कर्ज काढले त्या कामासाठी, काम पूर्ण करायसाठी, म्हणून त्यांनी आत्महत्या केली हे निश्चित झालं आहे. त्या पद्धतीनं आपले मीडियाचे लोकही त्यांच्या घरी आत्ताच आमचे जिल्हा प्रमुख आबा पाटील तिथे जाऊन त्यांची गाठभेट घेऊन आलेत. सगळ्यांच्यावर कारवाईची मागणी आहेच आमची. संबंधित ठेकेदार असेल तर तो, किंवा त्याच्यावर जे काय राज्य सरकारचे मंत्री आहेत ज्यांनी 10% 15% कमिशन घेतलं आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.